नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण झणझणीत अशी khandeshi aamti पाहणार आहोत. त्यासाठी इकडे मी डाळ शिजवून घेतली होती दोन वाट्या आणि इकडे मसाले घेतले होते. कांदा लसूण मसाला, धना पावडर, लाल तिखट, काश्मीरी मिर्च पावडर, गरम मसाला आणि हळद घेतली होती. एका साईडला मी कांदे आणि खोबरे भाजून घेतले होते, त्याच्यावरती लसण आणि जिरे घालून घेतले होते, कोथिंबीर आणि शिजवलेली दोन वाट्या डाळ. हे दहा लोकांसाठी अंदाज होता हा. तर हे बघा, डाळीला मी चार ते पाच शिट्ट्या घेऊन घेतल्या होत्या, कारण आपल्याला थोडी अशी व्यवस्थित शिजलेली डाळ पाहिजे होती. तिचा गाळ झाला तरी चालेल. तर अजून थोडी तिला मी मॅश करून घेते. तर इकडे मिक्सरच्या भांड्यात भाजलेले कांदे, खोबरे आणि लसण आणि जिरे घालून घेते. आणि खोबरे मी अर्धी वाटी घेतलं असेल, छोटी अर्धी वाटी. आणि कांदे पण दोन मोठे कांदे भाजून घेतले होते, कारण भाजीचा अंदाज थोडा जास्त होता, तर मग जास्त घ्यायचं जरा. आणि एक पाकळी मोठी आपली लसणाची आणि जिरे घालून घेतलं मी, एक ते दीड चम्मच. त्याच्यात आपण घेतलेले सगळे मसाले घालून घेतले. आणि दहा लोकांचा अंदाज होता म्हणून मी छोटे आपले मसाल्याच्या डब्यातला जो चम्मच असतो ना, ते दोन दोन चम्मच मी मसाले घातले होते. तर तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, पण आमटी ही झणझणीतच चांगली लागते. तर हे बघा, सगळे मसाले घालून घेतले, थोडी कोथिंबीर घालून घेते त्याच्यात. तर मसाल्यात थोडं पाणी घालून मी मसाला छान वाटून घेतला. कांदे ओलसर असतं म्हणून जास्त पाणी लागत नाही, पण थोडं घालून घ्यायचं. आणि इकडे मी पळीच्या अंदाजाने तेल घेत होती, तर साधारण दहा पळ्या तेल घेतलं होतं मी. तर तुम्ही पाऊण किंवा एक वाटी घेऊ शकता, छोटी वाटी आपली. तर जास्त लोक असले तर कसं थोडी तरी पण लागते, म्हणून मग तेल जास्तच घातलं होतं. आणि वाटून घेतलेला मसाला आपला गरम तेलात लगेच घालून घ्यायचा. आणि जास्त जण असले ना तर एखादी कोरडी भाजी आणि त्यासोबत आमटी भात असं खूप भारी हे बनतं ते, आणि वाढायलाही व्यवस्थित जमतं. त्यासोबत भाकरी वगैरे छान लागतं. तर इकडे छान तेल सुटेपर्यंत मसालाही होऊ द्यायचा, अजिबात घाई करायची नाही. तर हे बघा, छान तेल सुटलं होतं आणि मसाला व्यवस्थित भाजला गेला होता. थोडं पाणी घातलं आधी मी अर्धी वाटी आणि मसाला परत हे करून घेतला, कारण करपायला लागला तर थोडं पाणी घालून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला जेवढा अंदाज पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं. तर मी थोडं पाणी, निम्मे पाणी घालणार होते आणि आपली डाळ पण शिजलेली होती ती पण घालायची होती. तरी बघा, आणि लगेचच थोडी उकळी आली की मी आपलं डाळीचं पाणी घालून घेणार होती, जे डाळ शिजवलेली ती.
तर हे बघा, पूर्ण डाळीचं पाणी तेवढं लागून गेलं आणि डाळी मी पूर्ण घालून घेतली. आपल्याला वाटलं जास्त घट्ट आहे तर थोडं तुम्ही बाजूला काढा, पण तेवढं लागूनच गेलं. दोन वाट्यांचा अंदाज बरोबर होता. साधारण त्याच्यात दोन ते अडीच तांब्या पाणी पण आलं होतं. तर व्यवस्थित झाली होती आपली आमटी. वरून फक्त कोथिंबीर घालून घ्यायची उकळी आल्यावर आणि मीठ घालून घ्यायचं होतं. तर तर अचानक होतं ना की अचानक कुठेतरी कार्यक्रम वगैरे असला नाही, अचानक पाहुणे येत आहे, तर हे छान बेत करू शकता तुम्ही. आमटी, भात, भाकरी आणि त्यासोबत एक दोन भाज्या कोरड्या किंवा एखादी भाजी केली तरी चालते. तर आणि आजची रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण अशाच सुटसुटीत पारंपरिक व पौष्टिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. धन्यवाद.